नमस्कार मित्रांनो, आज आहे 17 मे शुक्रवार. आजच्या दरम्यान दुपारपर्यंत राज्यातील तापमान मोठ्या प्रमाणात वाढलेले पाहायला मिळेल. पण आज दुपारनंतर व रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मोठ्या स्वरूपाचा अवकाळी पाऊस होणार आहे. तर राज्यातील काही भागांमध्ये मात्र ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी हलक्या हलक्या पावसाची शक्यता असेल. तर जाणून घेऊ सर्व भागांची अपडेट नेमकी काय असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व तुम्ही कोणत्या भागातून हा लोकेशनवरून हा व्हिडिओ पाहत आहे ती लोकेशन आपल्याला कमेंटद्वारे कळवा. तर मित्रांनो, आजच्या दरम्यान सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला रत्नागिरी, रायगड तसेच सांगली, कोल्हापूर, सातारा या परिसरामध्ये पाहायला मिळेल. या भागांना मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राजापूर, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, निपाणी, त्यासोबतच रत्नागिरी, रायगड, सावंतवाडी या परिसरामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पाहायचं झालं तर मराठवाड्यात हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर, पंढरपूरच्या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाचा इशारा आहे. मात्र विदर्भामध्ये देखील काही भागामध्ये पावसाचा जोर वाढू शकतो. यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, कापसी, कांकेर, त्यासोबतच भामरागड, देसाईगंज, माकोला, उमरेड, दुर्ग, गोंदिया या भागामध्ये देखील मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले तर ढगाळ वातावरण असेल. कोकणाच्या इतर भागामध्ये देखील आजच्या दरम्यान ढगाळ वातावरण व काही परिसरामध्ये वादळी वारे सुटलेले पाहायला मिळणार आहे. फार काही पावसाचा जोर जास्त राहणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, ही होती हवामानाविषयी छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
गोंदिया.